आणि हे मार्गदर्शन कार्यान्वित करण्यासाठी अनेक उपक्रम राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेमार्फत घेण्यात येतात आणि त्याचा एक महत्त्वाचा भाग म्हणजे हॅकॅथॉन हा उपक्रम. तर आपण सर्वांना.
राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुण्याच्या वतीने ही जी राज्यस्तरीय कार्यशाळा हॅकॅथॉन संबंधी आपण आज आयोजित केलेली आहे, व्यवसाय मार्गदर्शन व मानसशास्त्रीय समुपदेशन, विज्ञान, गणित आणि I T विभाग या सर्वांच्या समन्वयानं ही कार्यशाळा आयोजित केलेली आहे आणि त्यासाठी राज्यभरातून प्रत्येक जिल्ह्यातील जिल्हा शिक्षण प्रशिक्षण संस्थेमधील वरिष्ठ अधिव्याख्याता, अधिव्याख्याता आणि तंत्रस्नेही शिक्षक यांना आपण या कार्यशाळेसाठी बोलावलेला आहे. त्यानुसार आपण आलेला आहात. आत्ताच दीपाली जोगदंडे मॅडमनी जे आपल्याला सांगितलं की हॅकॅथॉन घ्यायचं आहे म्हणजे नेमकं काय करायचं आहे, तर ते नेमकं आपल्याला जिल्हा स्तरावर काय कार्यवाही करायची आहे त्या संबंधी दोन दिवसामध्ये त्याचं पूर्ण मार्गदर्शन इथं होणार आहे. तुम्हाला ज्या काही त्यामध्ये शंका असतील त्या नक्कीच इथे सॉल्व्ह होणार आहे. पण एक अतिशय महत्त्वाचा असा उपक्रम आहे आणि आपल्या सर्वांना माहिती आहे की आता राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस बाबत आपण वारंवार ऐकतो आहोत, वाचतो आहोत. त्या संदर्भाने जे काही नवीन बदल शिक्षण क्षेत्रामध्ये होत आहेत ते बदल प्रत्यक्ष वर्गामध्ये घडणं, शाळेमध्ये घडणं.
हा महत्त्वाचा उपक्रम आहे.
माझ्या शाळेतील मुलांना मी जास्तीत जास्त इंटरनेटचा वापर करतो, त्यामुळे एका मुलानं.
तोच मुलगा आहे असं समजूयात. तर इसवी सनाच्या दुसऱ्या शतकात इजिप्त देशामध्ये पापायरस या शब्दापासून पेपर हा शब्द झाला. तिथून पुढे इतर भाषातून आपल्या मातृभाषेत कागद याचं रूपांतर झालं. तर माझा उपयोग कागदाच्या प्रसंगी ज्यांनी नोटा असतील, कागदाचे लकडीपासून त्याचे लगदा बनवून त्याच्यापासून खोके असे काम करता येईल. धन्यवाद.
धन्यवाद.
बघितले, उपयोग सांगितलेले आहेत. स्केच पेनच्या सहाय्यानं आपण पट्टी नसेल तर रेषा मारू शकतो, विविध भौमितिक आकार तयार करू शकतो, त्रिकोण, चौकोन, चौकोनाचे प्रकार किंवा समांतर रेषा, छेदिका यासारखे उपयोग आपण स्केच पेननं दाखवू शकतो. त्याचबरोबर फिजिक्समध्ये नोड्स ही संकल्पना आहे, मला वाटतं अकरावी बारावीला असेल. नोड असतात ना, नोड कलर कोडिंग असतं, तर आपण ते स्केच पेनचे कट्स केले तर ते कलर कोडिंगसाठी आपण वापरू शकतो. त्याचबरोबर स्केच पेनमध्ये जर एखादी तार टाकली आणि दोन्ही साईडला चाकं जोडली तर तो संकल्प.
ऑलिम्पियाड असतील, विज्ञान मेळावा, विज्ञान जत्रा.
आपणच आता एवढा जर छोटा समुदाय आहे तसं त्या दृष्टीने, आणि विद्यार्थी तर आपल्या.
किंवा आपण Hackthon म्हटलं तरी सुद्धा चालतं, कारण कचा उच्चार आपण क मध्ये करत.
पंधरा वीस मिनिटं लागतील आपल्याला तो फॉर्म भरायला, तर तो फॉर्म भरायचा आहे.